सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. पावसासंदर्भातल्या बातम्या आहेत. मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसानं जोर धरलाय. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस कोसळतोय. पहाटेच्या सुमारास पावसाचा जोर वाढलेला आहे. सध्या कुठल्याही रेल्वे स्थानकात रुळावरती पाणी साचल्याचं वृत्त नाही, त्यामुळे रेल्वे वाहतूक सुरू आहे. दरम्यान अंधेरी आणि मालाड सबवेमध्ये पाणी साचल्यामुळे तिथली वाहतूक बंद असल्याची माहिती मिळतेय.
नहीं करे तो बोलो भाई, घर जाके सोते हैं.
मुंबईकरांसाठी पावसासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. मुंबईसह उपनगरामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस बरसतोय. आतापर्यंत कुठेही पाणी साचल्याचं वृत्त नाही. रेल्वे रुळांवरती किंवा इतर ठिकाणी मात्र फक्त मालाड सबवे आणि अंधेरी सबवे बंद करण्यात आलेला आहे. हाच पाऊस जर असाच काही काळ राहिला तर मात्र काही सखल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नहीं करे तो बोलो भाई, घर जाके सोते हैं.
मात्र सध्या तरी सगळी वाहतूक सुरळीत असल्याची माहिती मिळते. पूर्व आणि पश्चिम उपनगरामध्ये रात्रभर पावसाचा जोर कायम होता. अजूनही पाऊस सुरू आहे. तर मुंबईसह राज्यभरात पावसानं चांगलाच जोर धरलाय. मुंबईतील पश्चिम उपनगरामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. अंधेरी, मालाड, कांदिवली, बोरिवली या परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. मुंबईमध्ये पुढचे तीन ते चार दिवस पाऊस असाच राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याच पावसाचे अपडेट आपण घेऊयात आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांच्याकडून. सुस्मिता, मुंबईतल्या पावसाचे आत्ताचे काय अपडेट?
आपण बघतोय की अगदी मध्यरात्रीपासूनच मुंबईमध्ये जोरदार पाऊस हा बरसत आहे आणि सध्या तरी रिमझिम पाऊस हा बरसत आहे. त्या मानानं पावसाचा जोर हा सकाळच्या वेळेमध्ये काहीसा कमी झालेला आहे, परंतु मध्यरात्री मात्र मुंबईमध्ये प्रचंड पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळे मध्य रेल्वेची सेवा ही पाच ते दहा मिनिटं थोडीफार उशिरानं सुरू आहे, परंतु कुठेही ट्रॅकवरती पाणी साचलेलं नाही, त्यामुळे वाहतूक जी आहे रेल्वेची ही सुरळीतपणे सुरू आहे. सध्या आपण आहोत हिंदमाता परिसरामध्ये, जिथे आपण बघतोय की रस्त्यावरती सुद्धा तुरळक वाहनं आपल्याला पाहायला मिळत आहेत. रिमझिम पाऊस होतोय. मुंबईसाठी येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे, त्यामुळं येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण बघितलं तर वीकेंडला मुंबईमध्ये प्रचंड पाऊस असणार आहे आणि त्यामुळेच आपण बघतोय की हा पाऊस बरसत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबईतील भरतीच्या वेळा लक्षात घेता त्यावेळेत जर पाऊस अधिक झाला तर पाणी साचण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून पालिका प्रशासनाने सुद्धा आपत्कालीन विभागामध्ये ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपल्या काही टीम तैनात केलेल्या आहेत की ज्या भरती ओहोटीच्या वेळांवरती लक्ष ठेवून हवामान विभागासोबत संवाद साधतील आणि त्याचबरोबर मुंबईतील पावसाचा अंदाज घेऊन पर्यायी व्यवस्था त्या ठिकाणी पाठवता येईल. आता आपण बघतोय परळ मध्ये असेल, किंग सर्कल या परिसरामध्ये असेल, सायन परिसरामध्ये आहे. पावसाचा जोर कमी झालेला आहे, रिमझिम पाऊस बरसतोय, परंतु कुठेही वॉटर लॉगिंग किंवा वाहतूक अडकलेली आहे, रस्त्यावरती वाहनं थांबून आहेत असं चित्र पाहायला मिळत नाही. जे सबवे आहेत ते मात्र वाहतुकीसाठी बंद करण्यात आले, कारण सबवे हे जमिनीच्या एकूणच पृष्ठभागाच्या थोडे खाली असतात, त्यामुळे तिथं पाणी लवकर भरतं.
बिलकुल.
त्यामुळे मिलन सबवे असेल, अंधेरी सबवे असेल, हा वाहतुकीसाठी बंद आहे.
बरं
परंतु पश्चिम रेल्वे असेल, मध्य रेल्वे असेल आणि हार्बर मार्ग असेल याची वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. पाच ते दहा मिनिटाचा उशीर मात्र मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर आपल्याला पाहायला मिळतोय.
सुस्मिता, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद.